नमस्कार हितगुज या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत मी प्रशांत सोनार हितगुज कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण चर्चा करत असतो विविध आजारांची त्यांच्या लक्षणांची त्यावर असलेल्या उपचारांची आणि विशेषतः अत्याधुनिक उपचार कशा पद्धतीने आता यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत ते कशा पद्धतीने आपल्याला फायदेशीर ठरतात याबद्दल आपण चर्चा करत असतो आणि आजचा आपला विषय तसाच आहे कारण जागतिक मधुमेह दिन आहे त्यानिमित्ताने आपण ही चर्चा करतो आहोत आणि यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर विवेक मोतेवार सर नमस्कार सर कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत डॉक्टर विवेक मोतेवार सर हे आपल्या कार्यक्रमात खास आहेत कारण मधुमेहाचा विषय आणि मधुमेहाचा डोळ्यावरती जास्त परिणाम होऊ शकतो त्या अनुषंगाने ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत तत्पूर्वी डॉक्टर विवेक यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊयात डॉक्टर विवेक यांची ओळख सांगायची झाल्यास डॉक्टर मोतेवार हे नेत्रतज्ञ असून गेल्या वीस वर्षांपासून ते मोतेवार नेत्रालय नांदेड येथे कार्यरत आहेत दोन हजार बावीस या वर्षी त्यांनी महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटनेचं कोषाध्यक्षपद भूषवलंय त्यांनी आपल्या पद्युत्तर वैद्यकीय शिक्षण हे सायन हॉस्पिटलमधून पूर्ण केलेलं आहे त्यानंतर त्यांनी चेन्नई मधील विश्वविख्यात शंकर नेत्रालय मधून फेको शस्त्रक्रिया म्हणजेच बिन टाक्याच्या मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं अत्याधुनिक तंत्रज्ञान यात फेलोशिप करून त्यांनी विशेष प्रशिक्षण देखील घेतलेलं आहे तर मदुराईच्या अरविंद आय हॉस्पिटलमधून त्यांनी डायबेटिक रेटोनोपॅथी आणि रेटिनल लेझरची विशेष फेलोशिप देखील केलेली आहे डॉक्टर विवेक मोतेवार यांचा आंतरराष्ट्रीय नेत्र परिषदेने युरोपमधील बेल्जियम या प्रगत देशात हुबुळ प्रत्यारोपण शस्त्रक्रिया आणि लेझरचे विशेष प्रशिक्षण घेतल्याबद्दल गौरव देखील केलेला आहे डॉक्टरांनी आतापर्यंत चाळीस अधिक डोळ्यांच्या विविध शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत डॉक्टर विवेक यांना फेको शस्त्रक्रिया काचबिंदू शस्त्रक्रिया डायबेटिक रेटिनोपथीचा उपचार आणि डोळ्यांची लेझर सर्जरीचा विशेष असा अनुभव आहे आज चौदा नोव्हेंबर या दिनानिमित्त जागतिक मधुमेह दिनानिमित्त त्यांची आज आपण खास विशेष अशी मुलाखत घेणार आहोत जेणेकरून आपल्याला संदर्भात जास्तीत जास्त नॉलेज प्राप्त होईल आणि आपण त्या संदर्भात विशेष काळजी घेऊ डॉक्टर कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत नमस्कार डॉक्टर साधारणतः मधुमेहाचे रुग्ण आता किती आहेत आणि त्याचा डोळ्यांवर काय परिणाम होऊ शकतो जगभरात आता सध्या तरी साठ कोटी मधुमेह रुग्ण आहेत त्यातले साधारणतः पंधरा टक्के मधुमेह रुग्ण एकट्या भारतात आहे त्यामुळे भारताला मधुमेहाची राजधानी असं म्हणलं जातं हे काही देशाच्या चांगलं लक्षण नाही आहे तरी त्यामुळे आपल्याला या आजारापासून सावध राहणं जरुरी आहे त्या एकूण दहा कोटी मधुमेह रुग्णापैकी साधारणतः सव्वा कोटी भारतीय रुग्णांना मधुमेहामुळे नेत्रविकार झालेला आहे तर त्यामुळे आपल्याला या आजाराबद्दल जागरूक राहणं जरुरी आहे या सव्वा कोटी मधुमेह रुग्णापैकी साधारणतः पस्तीस लाख लोकांना तीव्र प्रकारचा नेत्रविकार झालेला आहे ज्याला डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणतो आणि त्यांना अंधत्व आलेलं आहे हे जर अंधत्वाचं आपल्याला पुढे जास्त प्रमाण वाढू द्यायचं नसेल तर आपल्याला या आजाराविषयी जागरूकता निर्माण करणं जरुरी आहे त्या अनुषंगानेच आज आपण हे हा कार्यक्रम आयोजित केला आहे डॉक्टर डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे काय असतं नेमकं आणि त्याचा डोळ्यावर कशा पद्धतीने परिणाम होतो सरळ सरळ मधुमेहामुळे रक्ताची साखर वाढते व त्यावेळी रक्त डोळ्याचा आ... मा मागचा पडदा म्हणजे रेटिनावर जे आजार होतात त्याला आपण डायबेटिक रेटोनोपॅथी असं म्हणतो वाढलेल्या साखरेमुळं रक्तवाहिन्या बंद पडतात डोळ्याच्या मागच्या रेटिनाच्या व त्यावर मध्यबिंदूवर सूज येते व डोळ्याच्या मध्यबिंदूवर सूज आल्यावर रुग्णाची दृष्टी कमी होते याला आपण डायबेटिक रेटनोपॅथी म्हणतो रक्तवाहिन्या काही बंद पडल्यामुळे काय होतं की तिथे रक्तपुरवठा सुरू करण्यासाठी काही नवीन रक्तवाहिन्या तयार होतात पण ह्या नवीन रक्तवाहण्या हा नाजूक असतात कमकुवत असतात त्यामुळे रेटनावर रक्त रक्तस्राव होतो व त्यामुळे अजून रुग्णाची दृष्टी कमी होऊ शकते तसेच पुढच्या स्टेजमध्ये रेटनावर ताण पडून हा रेटिना सरकू शकतो त्याला आपण रेटेन डिटॅचमेंट असे म्हणतो हे असं डायबेटिक रेटोनोपॅथी या आजाराला डायबेटिक रेटनोपॅथी असं म्हटलं जातं डॉक्टर मधुमेहामुळे नेत्रविकार झाला असेल तर तो मुळात कशा पद्धतीने करतो त्याची लक्षणं काय असतात मधुमेहामुळे डोळ्याच्या सर्वच भागावर परिणाम होतात साधारणत मोतीबिंदू हा सर्वांना आजार माहिती आहे मधुमेह रुग्णांना मोतीबिंदू पण लवकर होतो ज्यांना मोतीबिंदू झाला आहे त्यांचा मोतीबिंदू लवकर पिकतो मधुमेहामुळे नेत्रदाब वाढून काचबिंदू सुद्धा होऊ शकतो कुणाला डोळ्याचं स्नायूचं पॅरालिसिस होऊन डबल डबल दिसणं ज्याला डिप्लोपिया असं म्हणतो ते सुद्धा होऊ शकतं किंवा वारंवार आपणीवर सूज येणे किंवा इन्फेक्शन होणे हे सुद्धा एक मधुमेहाचं लक्षण असू शकतं पण याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे डायबेटिक रेटनोपॅथी मधुमेहामुळे रेटनाच्या मध्यबिंदूवर सूज येणे किंवा रक्तस्राव होणे याला डायबेटिक रेटोनोपॅथी असं म्हटलं जातं दुर्दैवाने या आजारात सुरुवातीच्या काळात काहीच लक्षण नसतात मधुमेह हो नेत्रविकार झाल्यानंतर साधारणतः पाच ते दहा वर्ष रुग्णांना कुठलंही लक्षण नसतं पण जेव्हा डोळ्याच्या मध्यबिंदूवर किंवा मॅक्युलर सूज येते तेव्हा या पेशंटला अचानक काही सरळ रेषात वेड्यावाकड्या दिसायला लागतात किंवा चेहरे अस्पष्ट दिसायला लागतात त्या पुढच्या भागात त्यांना कधी कधी रक्तस्राव होतं डोळ्यात त्यावेळी त्यांना काही वस्तू अस्पष्ट दिसायला लागतात किंवा डोळ्यासमोर धब्बे दिसायला लागतात त्यावेळी रुग्णाला कळतं की आपल्याला आता काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे पण तो पण ऑलरेडी सात ते आठ का का वर्ष काळ निघून गेलेला असतो तर त्यामुळे लवकर निदान होणे व जेव्हा आपल्याला काही त्रास नाही तेव्हा सुद्धा नेत्र तपासणी करणे आवश्यक असतं पण डॉक्टर एखाद्याला जर लक्षणं दिसले किंवा वाटतंय असं काही तर मुळात त्याची तपासणी करण्याच्या कोणत्या पद्धती उपलब्ध आहेत कशा पद्धतीने तर तपासण्या केल्या जातात मधुमेह व्यक्तींना किमान वर्षातून एक वेळा नेत्र तपासणी करणे आवश्यक आहे रेग्युलर नेत्र तपासणीमध्येच मधुमेहामुळे नेत्रविकार झालाय का नाही हे कळतं यामध्ये विशेषतः करून डोळ्याच्या बाहुली मोठी करायचा एक ड्रॉप असतो तो ड्रॉप टाकला जातो डोळ्याची बाहुली मोठी करून इनडायरेक्ट अफथॅनोस्कोप नावाच्या यंत्राने आपण डोळ्याची तपासणी करतो त्यात आपल्याला रेटनवर कुठे सूज आहे का रक्तस्राव आहे का काही नवीन रक्तवाहिन्या तयार झाल्या का याचा अंदाज येतो जर रुग्णास दुसरं काही आजार नसेल किंवा रेटनवर अशी काही लक्षण नसतील तर एवढी तपासणीवर दरवर्षी सफिशियंट आहे पण जर आपल्याला याच्यात काही सूज आठवली आढळली किंवा काही दुसरे काही लक्षण दिसले तर मग मात्र दुसऱ्या काही टेस्ट असतात ज्याला ओसीटी असं म्हणतो किंवा रे फंडस फ्लोरिसिन एन्जिओग्राफी आणि डोळ्याची सोनोग्राफी या टेस्ट लागू शकतात जर डोळ्याच्या मध्यबिंदूवर सूज असेल आणि दो, नजरेला धोका असेल तर डॉक्टर तुम्हाला ओसीटी ही टेस्ट सांगतात ओसीटी म्हणजे ऑक्युलर कोऑारन्स टोमोग्राफी जसं मेंदूचा सीटी स्कॅन असतो तसंच डोळ्याच्या रेटिनाचे ही स्कॅनिंग टेस्ट आहे ज्यात आपल्याला रेटिनाचे लेअर्स कळतात व मध्यबिंदूवर सूज किती आहे त्याला कुठला प्रकारचा उपचार करायचा याचा याचा अंदाज येतो त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये जर काही रक्तवान्या ब्लॉक असतील किंवा तिथे रक्तवास्त्राव होण्याची जर स्थिती असेल तर मग डॉक्टर तुम्हाला रेटिना एजिओग्राफी किंवा फंडस फ्लोरेसिन अँजोग्राफी टेस्ट सांगतात फंडस फ्लोरसिन मध्ये आपण हाताच्या रक्तवाहिनीत एक इंजेक्शन देतो फ्लोरेसिन डाय नावाचं आणि ते इंजेक्शन जेव्हा आपल्या डोळ्यात पसरतं त्या त्यावेळी आपण त्या रेटिनाचे फोटो काढतो या या टेस्टद्वारे फंडस फ्लोरेसिन अँजिओग्राफी टेस्टद्वारे आपल्याला ब्लॉकेज कुठे आहेत ते कळतात आणि कुठून रक्तस्राव व्हायची शक्यता आहे नवीन रक्तवाहिन्या कुठं कम झाल्यात ते कळतं त्यामुळे त्यावरून आपला पुढचा उपचार ठरत असतो काही रुग्णांना डायबेटिक रेटिनोपॅथी ऑलरेडी वाढलेली असते काही जणांना मोतीबिंदू असतो मग त्यांचा रेटिना दिसणं शक्य नसतं मग अशा अशा रुग्णांसाठी आपण एक डोळ्याची सोनोग्राफी करतो त्याला बी स्कॅन सोनोग्राफी असं म्हणतो तर ऍडव्हान्स स्टेज डायबेटीस रेटिनोपॅथीच्या ऍडव्हान्स स्टेजमध्ये आपण बी स्कॅन सोनोग्राफी करतो या झाल्या सर्व रुटीन टेस्ट पण अजून मला एकदा सांगा वाटतं की ह्या सर्व टेस्ट सर्व रुग्णांसाठी आवश्यक नाही काही स्पेसिफिक रुग्णांनाच ह्या टेस्ट लागतात मॅक्झिमम लोकांना रुटीन इनडायरेक्ट ऑप्शन्स जे रेग्युलर तपासणीमध्ये आपल्या केली जाते तेवढी सफिशियंट आहे आणि जर डॉक्टरांना वाटलं तरच त्या स्पेसिफिक टेस्ट डॉक्टर तुम्हाला ॲडवाईज करतील नक्कीच डॉक्टर पण आता म्हणजे एखादं टेस्टिंग झाल्यानंतर जर काही अपाय दिसले त्यामध्ये तर त्यावरती उपाय कशा पद्धतीने केले जातात उपचार पद्धती कोणत्या ता उपलब्ध आहेत सुदैवानं मधुमेहमुळे होणाऱ्या नेत्रकार आज आज आपल्याकडे प्रगत उपचार पद्धती अवलंब उपलब्ध आहेत सर्वात महत्वाचे म्हणजे रेटनाचे लेझर दुसरे डोळ्यात देण्यात येणारे इंजेक्शन ज्याला अँटी व्हिजप इंजेक्शन म्हणतो किंवा अँटी वॉस्क्युलर एन्डोथिरियल ग्रोथ फॅक्टर इंजेक्शन म्हणतो आणि तिसरा उपचार म्हणजे ऑपरेशन पण कुठलेही उपचार करण्यापूर्वी रुग्णांना एक माहिती असणं जरुरी आहे की त्यांची रक्तातली साखर नियंत्रित असणं आवश्यक आहे हे सर्व उपचार तुम्हाला फायदेशीर ठरतील जेव्हा केव्हा तुमची रक्ताची साखर नियंत्रित असेल जर रक्ताची साखर अनियंत्रित राहिली तर परत डायबिटीज रेडिमोपॅथी वाढणारच आहे त्यामुळे रुग्णांनी नेहमी परत परत लक्षात ठेवा की रक्ताची साखर नॉर्मल ठेवून हे उपचार करायचे रेटिनाचे लेझर म्हणजे काय की आपण काही तीव्र प्रकाश लहरी रेटिनावर सोडतो जेणेकरून काही कमकुवत रक्तवाहिनी असतील तर त्या त्या आपण ट्रीट करतो आणि तिथून रक्तस्त्र होण्यापासून वाचतो किंवा डोळ्यावर मध्यमुंदवर सूज येणार असेल तर त् ती सूज कमी होते व रुग्णाची दृष्टी स्थिरावते किंवा काही वेळा दृष्टी वाढते पण साधारणतः तीन ते चार वेळा रेटेनल लेझर केलं तर बऱ्याच रुग्णांची दृष्टी बऱ्याच काळापर्यंत टिकून राहू शकते काही रुग्णांना मध्यबिंदूवर सूज आलेली असेल आणि जर तिथे रेटेनल लेझर शक्य नसेल तर त्याला इंटरविटल इंजेक्शन डोळ्याच्या आत जे इंजेक्शन आपण देतो अँटीवेजप इंजेक्शन देतो हे इंजेक्शन सुद्धा दर महिन्याला घ्यायचं असतं साधारणतः तीन ते चार इंजेक्शनचा कोर्स असतो दर महिन्याला तीन ते चार महिने आपण इंजेक्शन देतो त्यानंतर परत रिव्हॅल करतो आपण रेटिना ओसीटी द्वारे किंवा एन्जिओग्राफी आणि त्याच्यानंतर पुढचा कोर्स ठरवत असतो जर काही रुग्णांची डायबेटिक रोनोपॅथी जर खूप एंड स्टेजला गेली असेल किंवा जास्त वाढलेली असेल ज्याच्यात पडदा सरकलेला असतो किंवा रक्तस्राव जास्त असतो मग अशा रुग्णांना मात्र आपल्याला ऑपरेशनशिवाय पर्यंत नसतो सु। सुदैवानं विट्रेक्टोमी जी सर्जरी आपण म्हणतो ती सुद्धा आता बरीच सेफ झालेली आहे छोट्या छोट्या जखमेतून होते आणि बऱ्याच रुग्णांना विट्रेक्टोमी सर्जरी सुद्धा आता बिना टाक्याची उपलब्ध आहे त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये पण ती विट्रेक्टोमी सर्जरीचे वेळ पण आणू नये त्यांनी जर शुगर कंट्रोल केली सांगितलेले जर पथ्य पाळले तर बऱ्याच जणांना विट्रेक्टोमी आपण टाळू शकतो पण आवश्यक पडल्यास ही सर्जरी सुद्धा आता सेफ आहे आणि त्याचे रिझल्ट सुद्धा चांगले आहेत डॉक्टर लहान मुलांमध्ये किंवा कमी वयात ज्यांना मधुमेह झालाय किंवा होण्याची शक्यता आहे त्यांनी काय खबरदारी घेतली पाहिजे लहान मुलांमध्ये सुद्धा आजकाल मधुमेहाचं प्रमाण आढळून येतं यात दोन फॅक्टर आहेत मुख्यतः हेरिडिटी आणि दुसरं आजकाल आपण बघतो चाईल्डहूड ओबेसिटी वाढलेली आहे सगळ्या मुलांकडे मोबाईल आलेला आहे लॅपटॉपचं प्रमाण वाढलेलं आहे टीव्हीचं प्रमाण वाढलेलं आहे मुलं जे आउटडोअर ऍक्टिव्हिटी करत होतं बाहेर मैदानी खेळत होतं ते खेळणं बंद झालेलं आहे त्यामुळे होतंय काय की घरी बसून लोकांचं वजन वाढतंय आणि त्यांना कमी वयात सुद्धा शुगर होतंय आणि त्यांचं लाईफस्टाईल चेंज झालेले आहे खाण्यापिण्याच्या सवयी बदललेल्या आहेत त्यामुळे सुद्धा त्यांना डायबिटीस होण्याची शक्यता वाढत आहे लहान मुलांमध्ये डायबिटीस आजकाल आपल्याला दहा ते अठरा वर्षांमध्ये सुद्धा आढळून येत आहे आणि ज्यांना लहान वयात मधुमेह झाला त्यांचा मधुमेह हा तीव्र स्वरूपाचा असतो जे हे व्यक्ती जेव्हा हे मुलं जेव्हा वीस ते पंचवीस वर्षाचे किंवा तीस वर्षाचे होतात तेव्हा त्यांचा मधुमेह ऑलरेडी दहा ते पंधरा वर्ष जुना झालेला असतो त्यामुळे त्यांना कमी वयात सुद्धा डायबेटिकोपॅथीचे कॉम्प्लिकेशन बघायला मिळतात त्याची तीव्रता जास्त असते लहान मुलात डायबिटीज झाल्यानंतर त्यांना उपचाराची जास्त आवश्यकता असतो आणि त्या उपचाराला ती जे विला ज्या जे रिझल्ट आहेत ते वृद्ध व्यक्तीपेक्षा थोडे कमी असतात त्यामुळे लहान मुलात विशेषतः करून त्यांनी दर चार ते सहा महिन्यामध्ये शुगर तपासली पाहिजे त्यांची त्यांचं डायट फॉलो केलं पाहिजे आणि रेग्युलर त्यांच्या डायबिटीज भेटणे आणि नेत्रतज्ञाची तपासणी ने केली हवी पाहिजे लहान मुलांच्या संदर्भात तुम्ही आता सांगितलं पण गरोदर स्त्रियांच्या बाबतीत काय सांगाल त्यांनी कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी काही गरोदर स्त्रियांना सुद्धा मधुमेह असतो किंवा गरोदरपणात त्यांना शुगर वाढलेली असते तर अशा स्त्रियांना हार्मोनल चेंजेसमुळं पोस्ट डिलिव्हरी सुद्धा प्रेग्न्सीच्या मध्ये सुद्धा डायबेटिक रोटोपॅथीचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते तर अशा व्यक्तींनी सुद्धा जर चार ते सहा महिन्याला नेत्र तपासणी म्हणजेच डायबेटिक रे रोटोपॅथीसाठी तपासणी करणे आवश्यक असते त्यांनी पण डायट फॉलो केलं वेळोवेळी तपासणी केली तर त्यांना सुद्धा काळजी करण्याचं काही कारण आहे डॉक्टर मधुमेह असणाऱ्या व्यक्तीला विशेषतः जर मोतीबिंदूचं ऑपरेशन करायची जर वेळ आली तर कि ते किती धोक्याचं असतं किंवा त्याच्या संदर्भात काही खबरदारी घेता येते का मधुमेह व्यक्तीचं सुद्धा आजकाल ऑपरेशन सुरळीत होऊ शकतं पण खबरदारी घेणं जरुरी आहे चांगला प्रश्न विचारलात तुम्ही कारण त्यांची शुगर जर कंट्रोल असेल तर मधुमेह व्यक्तीला सुद्धा नॉर्मल व्यक्तीसारखं ऑपरेशन होऊ शकतं रुग्णांनी एक करायचंय की ऑपरेशनच्या पूर्वी ऑपरेशनच्या नंतर सुद्धा आपली शुगर कंट्रोल ठेवायची सांगितलेली औषधे व्यवस्थित टाकायची वेळोवेळी जसं डॉक्टर फॉलोअपला सांगतील ऑपरेशनच्या पूर्वी आणि नंतर तसं फॉलोअपला यायचंय तर त्यांची शस्त्रक्रिया अगदी सुरळीत होऊ शकते काही मोतीबिंदू झालेल्या व्यक्तींना ऑपरेशन पूर्वीच डायबिटिक रेडिओपॅथीचं निदान झालेलं असतं मग अशा व्यक्तींना आपण ऑपरेशन पूर्वी लेसर उपचाराद्वारे किंवा डोळ्यात देणाऱ्या इंजेक्शनद्वारे त्यांची डायबिटी रेटनोपॅथी कंट्रोल करतो व नंतर ऑपरेशन करतो जेणेकरून त्यांची डायबिटी रेटोनोपॅथी वाढणार नाही आणि त्याच्यात अजून एक सुधारणा म्हणजे काय की आजकाल फेको सर्जरी किंवा मायक्रो इन्सिजन फे फेको सर्जरी ह्या बिनटाक्याच्या सर्व अत्याधुनिक शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत त्यामुळे रुग्णांना घाबरायची कारण नाही ह्या शस्त्रक्रिया अवघ्या पंधरा मिनिटात आपण करतो कुठलंही इंजेक्शन न देता किंवा कुठलेही टाके न देता त्यामुळे इन्फेक्शन रेट आजच्या डेटला फार कमी आहे पण पेशंटनं सुद्धा जागरूक राहणं आवश्यक असतं यानंतर काही पेशंट आपल्याला विचारतात की कुठलं डोळ्यात ऑपरेशनच्या वेळी कुठला लेन्स टाकून घ्यावा साधारणत मी तुम्हाला सांगेल की तीन प्रकारचे लेन्स अव्हेलेबल असतात एक मोनोफोकल लेन्स दुसरे मल्टीफोकल लेन्स आणि ऑफ फोकस लेन्स ज्याला ईडीएफ असं म्हणतो मोनोफोकलेन्समध्ये ऑपरेशन नंतर दूरचं चा चांगलं दिसतं आणि जवळसाठी चष्मा लागतो आणि ट्रायफोकल किंवा मल्टीफोकल लेन्समध्ये तिन्ही झोनमध्ये आपण विदाउट चष्मा काम करू शकतो जेणेकरून दूरचं आणि इंटरमीडिएट जस डिस्टन्स ज्याला एक मीटर जसं कॉम्प्युटरचं किंवा लॅपटॉपचं डिस्टन्स म्हणतो किंवा आणि नियरवर जे रीडिंग डिस्टन्स ते आणि तिसरं प्रकारचे एक्सटर्नल डेफ्थ ऑफ फोकस लेन्स असते हे दोन झोनमध्ये काम करतात डिस्टंट विजन आणि इंटरमिडिएट किंवा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरच्या डिस्टन्सला आणि जवळसाठी त्यांना चष्मा लागतो तरीही मधुमेह व्यक्तींनी ट्रायफोकल किंवा मल्टीफोकल लेन्स सहसा टाकून घेऊ नये कारण त्याच्या त्याच्यात रिंग्स असतात आणि त्या रिंग्जमुळं लाईटचं प्रिन्सिपल बदलतात आणि जर ज्यांना डायबेटिक रेटनोपॅथी आहे त्यांना त्या लेन्सनी नॉर्मल लेन्सपेक्षा कमी दिसू शकतं त्यामुळे मधुमेह व्यक्तींना शक्यतो मोनोफोकल लेन्स किंवा एक्सिडेंट ऑफ फोकस लेन्स टाकावे अर्थात हा निर्णय तुमच्या ट्रिटिंग डॉक्टरचा असतो काही मधुमेह व्यक्तींना जर मध डायबेटिक रेटनोपॅथी होणार नसेल किंवा फार कमी प्रमाणात असतील तर तुमचे डॉक्टर तुमच्या केसमध्ये ट्रायफोकल लेन्स टाकण्यासुद्धा अडवाईस देऊ शकता पण तो सब्जेक्टिव्ह डिसिजन आहे ते तुमच्या केसला लागू पडत असेल तर तुमच्या डॉक्टरांनी सांगितलं तर तुम्ही तो निर्णय घेऊ शकता डॉक्टर नेत्रपटलावरील जो परिणाम असतो डायबिटीसचा तो रुग्ण कशा पद्धतीने टाळू शकतो म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय काय याच्यात हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे ऍक्च्युअली आपण आता बोललो की हे सगळे दुष्परिणाम बघतोय पण हा आजार पूर्णतः टाळण्यासारखा आहे ता हा मी आधीच सांगेन तुम्हाला हा लाईफस्टाईल डिसीज आहे तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस करा तुम्ही व्यायाम करा तुम्ही आहार नियंत्रणात ठेवा व्हेजिटेबल जास्त खा शुगर कंट्रोल ठेवा दर महिन्याला एकदा शुगर चेक करा आणि महिन्याला शुगर चेकताना चेक करताना रॅन्डम शुगर नाही चेक करायचे आपल्याला उपाशी पोटी आणि जेवण करून दीड तासांनी अशी दोन वेळा शुगर तपासायची आणि दर महिन्याला शुगर चेक करणे कंट्रोल ठेवणे आणि रेटिनाची तपासणी जर जरी तुम्हाला डोळ्याचा काही आजार नसेल तरी रेटिनाची तपासणी साधारणतः सहा महिने ते वर्षातून एकदा जर केली तर हा आजार आपण टाळू शकतो आणि जर आ, काही अर्ली स्टेजमध्ये आपल्या डाएव, रेटोपॅथीचे काही लक्षणं दिसले रुटीन चेकअपमध्ये तर आपण त्यांना तिथेच प्रिव्हेंट करू शकतो तिथेच थांबू शकतो पुढचे दुष्परिणाम थांबू शकतो डॉक्टर तुम तुमच्याशी जी चर्चा चालू आहे ती थोडी काहीशी अल्पविरावासाठी थांबवतोय आज जागतिक मधुमेह दिनानिमित्त पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने सर आपल्या कार्यक्रमात व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध आहेत त्यांच्याशी आपण कनेक्ट होतो आहोत सर जागतिक मधुमेह दिनानिमित्त तुम्ही प्रेक्षकांसाठी काय संदेश द्याल नमस्कार जागतिक मधुमेहा निमित्त मी आपल्या सर्वांना असा संदेश देऊ इच्छित होतो आपल्या भारत देशामध्ये मधुमेहाचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे हल्लीच्या काळामध्ये भारत देशाला मधुमेहाची राजधानी म्हटलं जात यामुळे आपण सर्वांनी या पंधरवाड्यामध्ये आपण स्वतःच्या मधुमेहाची काळजी घ्यावी त्याचबरोबर मधुमेहामुळे होणारे जे आजार आहेत जसं की डोळ्यामध्ये होणारा आजार आहे किडनीमध्ये होणारा आजार हृदयात होणारा आजार या सर्व आजाराची काळजी घ्यावी मधुमेहामध्ये आपण पाहतो की हळूहळू डोळ्याची दृष्टी जाते त्या काळामध्ये आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि आपण सर्व प्रकारच्या गोष्टी करतो आपण गोड खातो आणि आत्ताच्या काळामध्ये आणखी एक दुसरी गोष्ट निघाली आहे की मधुमेह न म्हणता शुगरचा आजार म्हटलं जात आणि शुगरचा असल्यामुळं गुळ खावा असं म्हणतात आणि गुळ खात असल्यामुळं तरवांचे डोळे जे आहेत त्यांचं नुकसान होत जात गुळ आणि साखर हे एकच आहेत त्यामुळे गुळ खाऊ नये ज्यांना मधुमेह आहे त्यांनी आपले डोळे हे दर एक वर्षाने तपासून डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन तपासून घ्यावे त्याचबरोबर मधुमेह आपला नियमित राहावा यासाठी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावं कुठल्याही प्रकारचं गोड खाऊ नये त्याचबरोबर मधुमेह फक्त औषधाने नीट होत नाही तर त्यासाठी आपला आहारही जपला पाहिजे आहार औषध आणि व्यायाम या तीन गोष्टीची त्रिसूत्री जर आपण पाळली तर मधुमेहामध्ये आपल्या आपल्या कुठल्याही आयावर कसलाही परिणाम होत नाही आणि आपण जेव्हा जाग्रत झालेला असतो त्यावेळेस आपला अवयव म्हणजे डोळ्यामध्ये रक्त आल असतं डोळ्याचा पडदा तुटलेला असतो किंवा किडनीसाठी आपला डायलिसिस करावं लागतं किंवा आपला हृदयाचा कधी कधी झटका येतो या सर्व गोष्टी आपली साखर नियंत्रित नाही ठेवल्यामुळं होते आणि म्हणून या पंधरा दिवसात मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण स्वतः जपा आपले डोळे तपासून घ्या शरीर तपासून घ्या हृदय तपासून घ्या आणि यापुढे असं ठरवा की आपण यापुढे आपला मधुमेह नेहमी नियंत्रित करू या निमित्त डॉक्टर मोतेवार नांदेडमध्ये गेल्या वीस वर्षापासून या मधुमेहाची जनजागृती करत आहे आणि लोकांना अंधत्व होण्यापासून ते वाचवत आहेत मला मी त्यांच्या या अतिशय चांगल्या अशा उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी ह्या उपक्रमामुळं ज्या लोकांच्या दृष्टी ठेवल्या आहेत त्या सर्वांनीही पुन्हा इतरांना सांगून आपले डोळे जपावे असे आपल्या सर्वांना विनंती करतो पुन्हा आपल्या सर्वांना शुभेच्छा आपण आपला मधुमेह सांभाळावा आपलं शरीर नमस्कार धन्यवाद सर तुम्ही बहुमूल्य असा वेळ प्रेक्षकांसाठी दिलात आणि खूप चांगल्या पद्धतीने संदेश दिलात जेणेकरून लोक त्यांच्या आरोग्याची निश्चितपणे काळजी घेऊ शकतात डॉक्टर मोतेवर सर तुम्ही काय संदेश द्याल मधुमेह हा डोळे किडनी हृदय व शरीरातील इतर अवयवावर सुद्धा परिणाम करतो त्यामुळे त्यापासून संरक्षण करणं ही आपली जिम्मेदारी आहे आणि त्या आत्ताच पद्मश्री डॉक्टर ताताराव लहाणे सरांनी सांगितल्याप्रमाणे व्यायाम संतुलित आहार व वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व उपचार करून घेतल्यास आपण या आजारावर नक्कीच मात करू शकतो डॉक्टर तुमचेही धन्यवाद कारण तुम्ही खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलंय त्याबद्दल आपले धन्यवाद नमस्कार प्रेक्षको जागतिक मधुमेह दिन आज असला तरी देखील फक्त आजच्यापुरती ही काळजी घेऊ नका किंवा आजच्यापुरती ही माहिती तुम्ही साठवून ठेवू नका तर ती पूर्ण पुढच्या वर्षापर्यंत आपण कशा पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो आपल्या आयुष्यामध्ये हे नक्की पहा आणि स्वतःही आनंदी राहा आणि सु, सुदृढ राहा धन्यवाद